त्यांनी आपल्याला डायरेक्टली दुसऱ्या कंपनीचा नवीन ज्युसर मिक्सर दिला आहे आपल्याला. तर कुंतल, तुला आवडला का?
आवडलं, पण ह्याचा हा ग्लास साधा आहे.
नहीं नहीं, ये रिटेल के बाद.
हाँ, उसका कैसा पूरा व्हाइट है और ये ब्लू में है.
नहीं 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 नहीं.
हाय गाईज, पुन्हा एकदा तुमचा सर्वांचा आपल्या Raghuveer ब्लॉग चॅनेलवर स्वागत आहे. Raghuveer ब्लॉग चॅनेलवर हा व्हिडिओ Raghuveer च्या विषयी नाही आहे. जर आपण जो एक मिक्सर घेतला होता, ज्याची सर्व्हिस आपल्याला तो दुकानदार घरपर्यंत देणार होता, ती काय सर्व्हिस मला घरपर्यंत भेटली नाही. तो मिक्सर घेऊन आलोय आम्ही त्या दुकानवाल्याकडे, त्याच्याकडे सोडलेली आहे. पण तो मिक्सर तो दुकानवाला बोलतो की थोडा वेळ द्या, तुम्हाला मी दुसरा नवीन मिक्सर देतो. सो जर आम्हाला त्याची सर्व्हिस आवडली तर आम्ही तुम्हाला नक्की रिकमेंड करू की तुम्ही तिकडे जाऊन त्याच्याकडून शॉपिंग करू शकता. आणि प्राईस तर एक रिझनेबलच रेट आहेत, कारण त्याच्यावर जी बॉक्सवर जी प्राईस आहे त्यापासून 30 to 40% तो ऑफ करतो त्या प्राईसमध्ये. तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू पाहत असाल तर तुम्हाला आवडत असेल तर मग तुम्ही घेऊ शकता त्यांच्याकडे. काय का काय वीर? तर हा वीरच्या संदर्भातला नाही ब्लॉग, म्हणून वीर काय इंटरेस्ट दाखवत नाहीये. हा बघा, नहीं उतना एग्जैक्ट याद नहीं है, लेकिन 3200 या 3500 ऐसा कुछ तो.
सेम तसाच आहे, हे बघ. सेम.
इसमें मिक्सर का भी काम होता है, दूसरा मिक्सर दोनों ना. सो गाईज, हा नवीन मिक्सर घेण्याचं कारण हा आहे, कारण तर जुना जो मिक्सर घेतला होता केंटचा, तो बॉक्स बघा ग्लेंटचा, तो इथंच आहे बॉक्स, हा वाला फर्स्ट वाला, हा वाला. तर तो रिटर्न घेतला त्यांनी, कारण तर त्याची सर्व्हिस आपल्याला काय घरपर्यंत भेटली नाही. तर आपल्याला या शॉपला येऊन म्हणजे शॉपवरून घेऊन फायदा झाला आहे की त्यांनी आपल्याला डायरेक्टली दुसऱ्या कंपनीचा नवीन ज्युसर मिक्सर दिला आहे आपल्याला. तर कुंतल, तुला आवडला का?
आवडलं, पण ह्याचा हा ग्लास साधा आहे.
नहीं नहीं, ये रिटेल के बाद.
हाँ, उसका कैसा पूरा व्हाइट है और ये ब्लू में है.
नहीं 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 नहीं, पॉलीकार्बन है, ओरिजिनल पीपी है. ये टूटेगा नहीं, गिरेगा.
तो बोलतोय, बोलल्यावर आपण काय बोल.
आणि तो बोलतोय हे चांगला मटेरियल आहे, स्ट्रॉंग आहे असं बोलतोय तो. इसका क्या वारंटी वगैरे रहेगा?
वो एक से दो है.
सेम 2 साल.
सेम वैसा ही है ना ये खोलने का?
हाँ, ये खुलेगा और वो जार लगाने का.
सेम जो आपण तसं बघितलं.
अरे मग चांगला आहे ना मग, सेम आहे तर म्हणजे ऍडजस्ट करून तर नाही घ्यायला लागला ना, जे पाहिजे तसं भेटला प्रोडक्ट.
समजेल चालवल्यावरच आता. ये बैठेगा ना?
परफेक्ट.
नहीं, आपका नाम क्या है?
और इसका ये
किशोर.
का कवर नहीं है.
सो किशोर भाईचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर तुम्ही जनता मार्केटला आले तर यांच्याकडून शॉपिंग करू शकता. म्हणजे विश्वासू माणूस आहे, तुमचा पैसा फसला असा तुम्हाला वाटणार नाही. आम्हाला तर नाही वाटला, करता आम्हाला त्यांनी बघा ना, हा डब्बा जो आपण केंटचा घेतला होता तो एक्सचेंजमध्ये त्यांनी उषा कंपनीचा दिला आणि एक्स्ट्रा पैसेही त्यांनी अजूनपर्यंत मागितले नाहीत माझ्याकडे. कोई अगर पुराना वाला लेके आए तो काम करके मिलता है ना?
मिलता है, ऑलराउंडर रिपेयर, micro oven,
तो उसी दिन मिलता है कि दूसरे दिन दोगे?
नॉर्मल अगर कुछ रहा तो उसी दिन, और अगर कुछ ज़्यादा रहा तो
मेन सर्व्हिस त्यांनी चांगली दिली म्हणून आपण या शॉपमध्ये येतो.
सर्व्हिस चांगली दिली. तो घरी घरी देण्याचा प्रयत्न करत होता, पण आम्हाला काय राहावं गेला नाही. आम्ही मिक्सर घेऊन इथे पोहोचलो. त्याने तास ते 2 तासात आम्हाला हा अवेलेबल करून करून दिला आणि खुशीत बनवलेला हा ब्लॉग आहे, कारण का आम्हाला वाटलं की खरंच चांगला आहे, तुमच्यापर्यंत पण पोहोचावा म्हणून हा ब्लॉग आपण स्पेशली ब्लॉग यांच्यावरच एक बनलाय हा.
ये वारंटी कार्ड है, ये संभाल के रखना।
हाँ,
ये आज से वारंटी चालू हुआ ना फिर से? ये हा आपला आहे, त्याच्यासोबत आलाय.
ये भी डाल दो. आपला आहे. आपण नाही का त्यांच्याकडनं घेतलेला मग
क्या दिया था?
अच्छा, वो भी इनको दे दिया.
तो. हा.
हा. वाचवलं रे पैसे तू.
अभी एक काम करना, 8-10 दिन का ये नंबर पे कंप्लेंट रजिस्टर।
खूप मेहनत चालू आहे.